उन्हाळा सुरू झालाय, वातावरणाप्रमाणेच राजकीय तापमान सुद्धा वाढतंय आणि तापमान नियंत्रित करायचं म्हणजे पाणी अत्यंत महत्त्वाचं असतं. आता पाण्यासंदर्भात सांगायचं तर पुणे शहराला 2 महिने पुरेल इतकाच पाणीसाठा शिल्लक आहे. म्हणजे पावसाळा सुरू होईपर्यंत पुणे शहराला गरजेचा असणाऱ्या पाणीसाठ्याच्या तुलनेत जवळपास 2.25 TMC पाणी कमी आहे. त्यामुळे पुणेकरांनो पाण्याचा जपून आणि काटकसरीनं वापर करा, अन्यथा येत्या मे महिन्यातच तुम्हाला भीषण पाणी टंचाईच्या संकटाला सामोरं जावं लागेल. खरं तर पुणे शहराला खडकवासला प्रकल्पातील खडकवासला, टेमघर, पानशेत आणि वरसगाव या धरणांमधून पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जातो. खडकवासला प्रकल्पांमधील उपलब्ध पाणीसाठ्यापैकी शहराला पिण्यासाठी सुमारे 4 TMC इतका पाणीसाठा उपलब्ध होणार आहे. आता उपलब्ध होणारा हा साठा शहराला आणखी 2 महिने म्हणजेच मे महिन्याच्या मध्यापर्यंत पुरेल इतकाच पाणीसाठा आहे. परिणामी मे महिन्याच्या अखेरीस पुणे शहराला तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे आगामी पाणी टंचाईचा सामना टाळण्यासाठी पुणेकरांना आत्तापासूनच पाण्याचा काटकसरीने वापर करावा लागणार आहे. आता या बातमीला जलसंपदा विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सुद्धा दुजोरा दिलाय. खरं तर जलसंपदा विभागानं पुणे शहराला पिण्यासाठी वर्षाला 14.61 TMC पाणी कोटा मंजूर केलाय. प्रत्यक्षात एका वर्षाला 20.49 TMC इतकं पाणी पुणेकर वापरतायत. यानुसार दरमहा सरासरी 1.70 TMC पाणी हे पुणेकरांसाठी लागत असतं. या पार्श्वभूमीवर पुणे शहराला दरमहा 2 TMCहून अधिक पाणी लागतं. आता यानुसार सध्या उपलब्ध असलेला पाणीसाठा हा फार फार तर मे महिन्याच्या मध्यापर्यंत पुरू शकेल असं जलसंपदा विभागातील अधिकाऱ्यांनी नाव न छापण्याच्या अटीवर सकाळच्या प्रतिनिधींना सांगितलंय. त्यामुळे ऐन निवडणुकीच्या काळात पुणेकरांवर पाणी कपातीचं संकट ओढावण्याची शक्यता आहे. कारण पाणी आता जपून नाही वापरलं तर पाणी कपातीशिवाय जलसंपदा खात्याकडे सुद्धा पर्याय नसेल. कारण पावसाळा जून महिन्यात सुरू होत असला तरी जुलै महिन्यात सलग आणि जोरदार पाऊस बरसतो. त्यामुळे धरण साठ्यात पाणी जमा व्हायला सुद्धा वेळ लागतो आणि हा अवधी पाहिला तर मे एंड आणि जून महिन्यात पुणेकरांवर पाणी कपातीचं संकट ओढावू शकतं. त्यामुळे पुणेकरांनो पाणी जपून वापरा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.